शहरातील सुभाषनगर, शालिग्रामनगर, तुकडोजीनगरसह शहरातील अन्य भागात प्रचंड घाण पसरली असून नगर परिषदेचे याकडे साफ दुर्लक्ष होत आहे. नागरिकांना गृहकर, पाणी कर यासाठी तगादा लावणाऱ्या या नगर परिषदेचे साफसफाईकडे मात्र दुर्लक्ष होत आहे. सदर गंभीर समस्यांकडे नगर परिषदेने तातडीने लक्ष द्यावे अशी मागणी काँग्रेस नेते सय्यद अनवर सह परिसरातील नागरिकांनी केली आहे.
घुग्घुस शहरात सर्वत्र घाणीचं प्रकोप वाढलेला आहे, मात्र नगर परिषद सतत येथं दुर्लक्ष होत आहे. शालिग्राम नगर, सुभाष नगर येथील हनुमान मंदिर परिसरात इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. भाविक भक्त जे देवस्थानात येतात त्यांना त्या ठिकाणी जाणेही अशक्य झालेले आहे. इतकी या ठिकाणी घाण पसरली असताना देखील नगर परिषद त्या ठिकाणी साफ दुर्लक्ष करीत आहे. त्या स्वच्छतेकडे यांचं दुर्लक्ष होत आहे. पाणी कर, नळ कर, गृह कर याच्यासाठी हे लोक सतत तकादा लावतात, मात्र साफसफाई स्वच्छतेकडे यांचा साफ दुर्लक्ष आहे. या प्रकरणाकडे नगर परिषदेने तातडीनं लक्ष द्यावं आणि सदर परिसरातील संपूर्ण स्वच्छता करावी अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे. धन्यवाद.